महाराष्ट्र सदनातील शाहू महाराजांचा पुतळा बदलण्याची सध्या मागणी होते. kolhapur भाजपाकडून जिल्हाधिकाऱ्यांना या संदर्भातलं निवेदन सुद्धा देण्यात आलेलं आहे. महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण सध्या पाहतोय. kolhapur भाजपाकडून जिल्हाधिकाऱ्यांना या संदर्भातलं निवेदन देण्यात आल्याचं सध्या समजतंय. महाराष्ट्र सदनात जो shahu maharaj यांचा पुतळा आहे तो बदलण्याची मागणी ही आता केली जाते.
त्यावेळेला सुद्धा पुतळा बघितलेला होता. आता दोन्ही पुतळे छत्रपती shahu maharaj आणि यशवंतराव चव्हाण साहेबांच्या पुतळ्याच्या चेहऱ्यामध्ये फरक असल्याची गोष्ट माझ्याही नजरेस आली होती. याबद्दल मी अधिवेशनाला उद्या गेलो की मी तात्काळ मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या निदर्शनात ही बाब आणीन आणि हे पुतळे चांगले करण्यासाठी मी प्रयत्न करेन. याबद्दल योग्य ती कारवाई आम्ही करू.
तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. आता महाराष्ट्र सदनामध्ये जो शाहू महाराजांचा पुतळा आहे तो बदलण्याची सध्या मागणी केली जाते.
गौरी, जे पुतळे बसवले जातात ते भावी पिढ्यांसाठी चेतनादायी, प्रेरणादायी असतात. त्यांचे विचार भावी पिढ्यांना प्रेरणा देण्याचं काम करत असतात. दिल्लीतील महाराष्ट्र सदनामध्ये शाहू फुले यांच्यासह छत्रपती शिवाजी महाराज, आंबेडकरांचे पुतळे लावण्यात आलेले आहे. मात्र आता दोन पुतळ्यांबद्दल या ठिकाणी आक्षेप घेण्यात आले आहे. एक म्हणजे माझ्या बाजूला असलेला छत्रपती शाहू महाराजांचा पुतळा आहे आणि या पुतळ्याबद्दल आक्षेप असा आहे की छत्रपती शाहू महाराजांचे जे डोळे आहेत ते डोळे खोलवर गेलेले आहेत. त्यांची शरीर प्रकृती जर पाहिली तर ती अत्यंत धिप्पाड अशी, रुबाबदार अशी आहे. दसरा चौकातील जो पुतळा आहे kolhapur आतील, त्याच्याशी या पुतळ्याची तुलना करण्यात आलेली आहे. आणि छत्रपती शाहू महाराजांच्या या पुतळ्याच्या संदर्भात नुकतेच जे shahu maharaj जे kolhapur आतून निवडून आले आहेत त्यातील काही लोक या ठिकाणी त्यांच्यासोबत या ठिकाणी आले होते. त्यांनी हा पुतळा पाहिला, त्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की दसरा चौकातील पुतळा आणि या ठिकाणी लावण्यात आलेला पुतळा यामध्ये खूप मोठा फरक आहे. किंबहुना हे shahu maharaj नाहीतच असं देखील त्यांनी आक्षेप घेतलेला आहे. आणि या संदर्भात आणि त्यांनी आता राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देखील पत्र ईमेलद्वारे पाठवल्याचं कळत आहे. आता हा जो पुतळा आहे हा साधारण 2013ला मंजूर करण्यात आला होता. त्याच्यासाठी आता साधारण 11 वर्ष उलटून गेल्यानंतर लोकांनी आक्षेप घेतलेला आहे. काही लोकांचं म्हणणं आहे आम्ही या अगोदर देखील सरकारला कळवलं होतं, मात्र या संदर्भात निर्णय घेण्यात आला नाही. खरं तर हा पुतळा बसवला गेला तो तत्कालीन आघाडी सरकारच्या काळामध्ये छगन भुजबळ या त्यावेळेस बांधकाम मंत्री होते आणि त्यांच्याच काळामध्ये या महाराष्ट्र सदनाचं पूर्ण काम झालेलं आहे.
हो
आता त्या काळामध्ये कोणकोणत्या परवानग्या घेण्यात आल्या होत्या, त्यावेळेस कोणकोणत्या चुका राहिलेल्या आहेत, त्या सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हो हो नक्की शिवाजी, तर या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी इतिहास संशोधक इंद्रजित सावंत आहेत.
इथल्या अधिकाऱ्यांना देखील
इंद्रजितजी, आपण पाहतोय की जो महाराष्ट्र सदनातील शाहू महाराजांचा पुतळा आहे तो बदलण्याची सध्या मागणी होते, तुम्ही याकडे कसं बघता?
मी 2 वर्षापूर्वी महाराष्ट्र शासनाच्या संबंधितांना पत्र देऊन कळवलेलं होतं की हा पुतळा बेढब झालेला आहे, हा शाहू महाराजांच्या व्यक्तिमत्वाला साजेसा झालेला नाही आणि तो बदलून घ्यावा म्हणून.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
खरं तर ज्या वेळेला तो बसवला 12-13 वर्षापूर्वी असेल, कुठलाही पुतळा बसवायचा असेल तर महाराष्ट्र शासनाची एक समिती आहे, ती समिती तो पास करते आणि मग तिथं पुतळा तो बसवला जातो किंवा ठेवला जातो.
हम्म.
पण या समितीचा हा निग्लिजन्स आहे असं माझं म्हणणं आहे. पहिली ज्यांनी तो केला आणि तिथं बसवला.
हम्म.
शाहू महाराजांचे अनेक पुतळे आहेत ना, ते काय पहिल्यांदा पुतळा केलेला नाही शाहू महाराजांचा. शाहू महाराजांचे अनेक पुतळे भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये आहेत.
हम्म.
ते बघून जरी केला असतं तरी आत्ता जे काय बेढबपणा आलेला आहे तो आला नसता. आणि अनेक लोक महाराष्ट्र सदनामध्ये आता 13 वर्ष 12 वर्ष झाली ते सदन सुरू झालं, अनेक राजकीय लोक जातात, अनेक ऍक्टिव्हिस्ट लोक जातात, अनेक सरकारी अधिकारी जातात आणि इतक्या वर्षात त्यांच्या ते लक्षात कसं आलं नाही हा एक महत्वाचा प्रश्न माझ्यासमोर आहे या विषयाबद्दल.
हम्म. हम्म, हम्म. इंद्रजीतजी, आपण पाहतोय जो महाराष्ट्र सदनातला शाहू महाराजांचा पुतळा आहे तो त्यांचा पुतळा नाहीच, ते shahu maharaj नाहीच असं सुद्धा म्हणण्यात येत आहे. यावर तुमचं काय म्हणणं आहे?
त्याच्या खाली ती शाहू महाराजांचा पुतळा म्हणूनच लावलेला आहे तिथं. तिथं काय झालं तुम्हाला सांगतो, maharashtra sadan ज्यावेळेला बांधलं ना त्याच्या बाहेर छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले या 3 महाव्यक्तींचे पुतळे लावले.
हम्म. हम्म. हम्म.
पण महाराष्ट्र हा शिव, फुले, शाहू, आंबेडकर अशा नावानं ओळखला जातो.
हम्म, हम्म.
नंतर ती चूक संबंधितांच्या लक्षात आली असावी आणि मग त्यांनी आत पुतळे लावला. शाहू महाराजांचा पुतळा बाहेर नाही आहे, प्रांगणात नाही आहे, तो आत आहे, हॉलमध्ये ठेवला आहे.
हम्म. हम्म.
ती चूक लक्षात आल्यामुळे ते त्यांनी केलं असावं.
हम्म.
आणि बाकीचे तिन्ही जे पुतळे आहेत, मग तो बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल, महात्मा फुलेंचा असेल किंवा शिवाजी महाराजांचे, ते चांगले पुतळे केलेले आहेत. नेमका शाहू महाराजांचाच पुतळा कसा काय बिघडतो हा एक प्रश्न आमच्यासारख्या शाहू अभ्यासकांच्या मनामध्ये उपस्थित झाला आहे या निमित्तानं.
हम्म, हम्म. हो हो, नक्कीच इंद्रजीतजी, सरकार यावर नेमकं काय निर्णय घेतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद तर सविस्तर दिलेल्या प्रतिक्रियेसाठी.